आता लग्न झाल्यावर पुन्हा ramtekला आलो.
मी धावत होतो ना.
अरे बापरे, बस झालं तेवढंच.
कमी आहे तर खूप चांगलं वाटत आहे असं मोकळं मोकळं.
एक फोटो प्लीज. हो, तुम्ही खूप सुंदर आहात.
तर आम्ही आता आलो आहे ramtek mandir second time.
Second time.
पण यावेळेस तुम्हाला डिटेलमध्ये ramtek दाखवू आम्ही.
पहिले आम्ही पहिले आम्ही एंगेजमेंट झाल्यावर ramtekला आलो, आता लग्न झाल्यावर पुन्हा ramtekला आलो.
तू एवढा हसला का?
गोरी गोरी दिसून राहिली. फोन पा पहिले खाशीन जातो नाही खाणार ते. मला तर खाल्ला ना तर ऑफ सीझन आहे त्याचं, ते खाऊन असून घालत. बस झालं तेवढंच.
हे यांची video.
Hello, thank you.
भेटतातच पण नाही.
हा, सगळीकडेच. हम्म. तरी गर्दी नाही, गर्दी असली की मग दर्शनही नाही होत. आम्ही फोटोच देत बसतो. जेजुरीला गेलो, हे एवढी चिडचिड करायला लागली पहिले तर.
खूप गर्दी असते पण आज रश कमी आहे तर खूप चांगलं वाटत आहे असं मोकळं मोकळं दर्शन करायला.
हम्म. आणि भयंकर पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागतात लगेच एंट्री केल्या गेल्या.
आलं मंदिर, गेट पण आलं.
हा आले तुमचे फॉलोअर समोरून पाहिजे.
हॅलो.
हाय.
हाय.
एक फोटो प्लीज. हो.
एवढा शॉक झाला.
रिअल मध्ये पण तुम्ही खूप सुंदर आहात.
Thank you.
Thank you आमचा फोटो काढण्याबद्दल.
अरे काही प्रॉब्लेम.
एक सिंगल फोटो तुमच्या.
तर आम्ही इथे आलो आहे ram mandir आणि इथे बाहेर चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल काढायचं आहे. पहिले आपण चप्पल काढूया.
मी शेतामध्ये होतो, तुमचा माझ्या माझ्या बहिणीने तुम्हाला बघितलं तर अं, त्यांनी सांगितलं.
हम्म. हम्म. म्हणून तुम्ही हाफून राहिले काय?
मी धावत होतो ना.
अरे बापरे.
हो की अं, मी तुमची रील्स पण बघितली आता येताना.
हा हा. भाऊ म्हणते शेतात होता, एक जणा सांगितलं की आम्ही आलोय म्हणून, तो शेतातून ramtek धावत आला. इथून लोकांचं ramtek चढणं नाही होत, तो शेतातून ramtek धावत आला. Thank you यार.
आता आम्ही आलो आहे अनुसया माताच्या मंदिरामध्ये पॅरेट शिंगाला. चला तुमचे दर्शन करा.
चला पुरुष.
इकडे भोलेनाथ आहे आणि इकडे भोलेनाथाचं वरती मंदिर आहे टेकडीवर. सॉरी, नेक्स्ट टाइम आम्ही ते नक्की दाखवू. तर आम्ही या गावातून जात होतो, साई रिसोर्ट आमचा सोडला आम्ही गावातून. तिथे शॉप आहे मटक्यांचं,
हे फेमस आहे मातीच्या भांडे बनवण्यासाठी गाव आहे.
क्ले पॉट म्हणून. आणि इथे खूप सुंदर असे क्लेचे पॉट्स आहेत. किती लाईन
ते आपण पण पोल्ट्री करू शकतो म्हणते इथे स्वतःच्या हाताने.
आमचे हो चालले सरडा पकडायला गेला.
नाही तो पहिले पकडताना सोम सोमडीत पकडा लागतो
नमस्कार, आज आपण चाललो आहे ट्रेकला. इथे कारला आम्ही बघायला आलो आहे.
की विनर जो राहीन त्याला बी पार्टी.
Nice to meet you.
उदो उदो.